नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
त्याशिवाय आपलं आलेलं रग पूर्ण होत नाही.
प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, अपना भिडू, अपना भिडू. आज जत तहसीलमध्ये जत तालुक्यातील दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही जत पुरवठा विभागातील जतच्या तहसीलमधील जे गाळे आहेत ते दिव्यांगासाठी 5% आरक्षित राहावं व तसेच जत तहसील इमारत जी बांधकाम झालेलं आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं दिव्यांग बांधवांना ये जा करण्यासाठी जे रॅम्पची आवश्यकता आहे त्या अनेक वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही खरं तर या जत तहसीलमध्ये जत तहसीलेच्या मुख्य प्रवेश गेटवर आम्ही आज बोऱ्या बिस्तर घेऊन जत तालुक्यातले सर्व दिव्यांग बांधव आज या ठिकाणी मुक्कामाला आलो आहे. खरं तर जत प्रशासनामधील जत तहसील ऑफिसमधील काही प्रशासकीय अधिकारी हे माज आल्यासारखं करतात, कारण अनेक वर्ष झालं, 2, 3, 4 वर्षापासून अनेक प्रकरणं पेंडिंग आहेत. ते आम्ही निवेदनावारी अनेक वेळा मागण्या केलेल्या आहेत, पण ते मागण्या काय मान्य झालेल्या नाहीत. त्यामुळं आम्हाला तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव घेऊन या ठिकाणी ना इलाज असतो, आमची इच्छा नसताना देखील या प्रशासनीय अधिकाऱ्याच्या दालनात येऊन बसावं लागतं. खरे तर अधिकारी किती माजलेले आहेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे आम्ही यावेळी सर्व दिव्यांग बांधवांना घेऊन इथं बसलो आहे आणि एक संजय गांधी निराधार योजनेतला जो अधिकारी कर्मचारी जो कोण आहे सातपुते आहे, हरामखोर माणूस, तो आमच्या दिव्यांग बांधवाच्या मांडीवरती पाय ठेवून खऱ्या अर्थानं बाहेर जात होता. त्याला आम्ही धडा शिकवणार आहे. पण आमची सर्वात दिव्यांगाची मागणी हेच आहे की बाबा सर्व दिव्यांगाच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजेत. जोपर्यंत दिव्यांगाच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. वेळ पडलीच तर तहसीलदारांच्या दालनात जाऊन बसू, पण दिव्यांगांच्या मागण्या मान्य करूनच इथून उठू. आपण
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.